आपण काळजी करू नका. द्राक्षाच्या बाबतीमध्ये उद्या कॅबिनेट आहे, चव्हाण साहेब या ठिकाणी आहेत, ते अध्यक्ष आहे पार्टीचे. आम्ही मुख्यमंत्री महोदयाच्या कॅबिनेटच्या करारावर निश्चित टाकू आणि जी जास्तीत जास्त मदत आहे आपल्याला ती देण्याचा या ठिकाणी आपण त्या ठिकाणी प्रयत्न करूया, निश्चित प्रयत्न करू. शेतकऱ्यांना आम्ही रस्त्यावर सोडणार नाही, त्यांना मदत केल्याशिवाय सरकार या ठिकाणी राहणार नाही. पण आज चारोस्कर साहेबांचा प्रवेश या ठिकाणी झालेला आहे. आपल्याला कल्पना आहे, भारतीय जनता पक्ष देशातला एक नंबरचा पक्ष आहे. केंद्रामध्ये मोदीजींचं सरकार आहे, राज्यामध्ये देवेंद्रजी या ठिकाणी आपले नेते आहेत. आज देशामध्ये 75-80% ठिकाणी सरकार हे भाजपचं आहे. अगदी बोटावर मोजण्या इतके जर पक्ष सोडले, राज्य सोडले तर त्या ठिकाणी भाजपचं सरकार आहे. लोकांचा विश्वास मोदीजींवर आहे, लोकांचा विश्वास भारतीय जनता पक्षावर आहे. राज्यामध्ये सुद्धा आपण बघितलं असेल, देवेंद्रजी मुख्यमंत्री झालेत आणि किती गतीने कामं सुरू आहेत, किती वेग कामांचा आहे. चारोस्कर साहेब, आपण या ठिकाणी म्हणालात आमच्याकडचे रस्ते बघा, हे खरं आहे. तुम्ही जर आमदार द्या आम्हाला, पुढच्या वेळी आमदार द्या. आणि चारोस्कर साहेबांना मी सांगणार आहे, तुम्ही आता हे शेवटचा प्रवेश आहे तुमचा. आता त्यांचं माझं बोलणं झालेलं आहे, कमिटमेंट झालेलं आहे की आता फक्त भाजपामध्येच, आता दुसरा पक्ष नाही. काहीच भरोसा नाही दुसऱ्या पक्षांचा, आज आहेत उद्या नाही आहेत. कुठे काय शरद पवार साहेबांचा पक्ष काय, उद्धवजींचा पक्ष काय पक्ष राहिलेला आहे. हे फक्त व्यक्तिपूजक आहेत, हे पक्ष कार्यकर्त्यांचे पक्ष नाहीत, नेत्यांचे पक्ष राहिलेले आहेत. बघा शरद पवार साहेबांकडे, पवार साहेब आहेत, सुरुवातीपासून अध्यक्ष तेच आहेत. आता नंतर त्याची रिटायरमेंटची थोडी वेळ आली, लगेच ताईंना पुढे केलं. दादांसारखा एक खंबीर नेता सोडला आणि ताईंना पुढे केलं. सुप्रिया ताई आमच्या पुढे आल्यात, त्यामुळे मग दादा बाहेर निघून गेलेत. <clears throat> Thackeray साहेबांकडे काय, शिवसेनेला उद्धवजी आपल्या त्यांच्या पूर्वी मान्य बाळासाहेब होते, एक छत्री अंमल होतं, कर्तृत्ववान नेते होते, जाज्वल्य राष्ट्रप्रेम, राज्यवल्य हिंदुत्व त्यांच्या मनामध्ये भरलेलं होतं. बाळासाहेब सन्मान्य आपले गेलेत, त्यानंतर अनेक नेते त्या ठिकाणी होते, दिग्गज नेते, जुने नेते की ज्यांनी पक्षासाठी खस्ता खाल्ल्या, जेलमध्ये गेले, स्वर्गीय बाळासाहेबांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी काम केलेलं होतं, सगळे बाजूला झालेत. कोण आलं? उद्धवजी आलेत. आता उद्धवजी थोडंफार मागे पुढे करताय तो लगेच चिरंजीव पुढे आले, राजकुमार आमचे छोटे पुढे आलेत. म्हणजे सगळी घराणेशाही चाललेली आहे. घराणेशाही आमच्याकडे काहीच नाही. देशामध्ये सुद्धा तुम्ही अनेक पक्ष बघा, कुठे बघा, तुम्ही बिहारमध्ये बघा का युपीमध्ये बघा का तुम्ही पश्चिम बंगालमध्ये बघा, आंध्रात बघा, साऊथमध्ये कुठे बघा, सगळे पारिवारिक आहेत. सगळं बाप झाला मुलगा, आजोबा झाला की मुलगा, मुलगा झाला की त्याचा मुलगा, त्याचा नातू पंतू, हेच चाललेलं आहे. परिवाराच्या बाहेर पक्ष जात नाही. पण भारतीय जनता पक्ष असा आहे का? तुम्ही बघितलं का अटल बिहारी वाजपेयी आपले किती वर्ष नेते होते? 45-50 वर्ष पार्लमेंटमध्ये होते, 15 वर्ष मंत्री होते. अटलजींच्या घरातलं कोणी आहे का आता पक्षामध्ये? कोणी आहे का पदाधिकारी? आहे कोणी वाजपेयी नावाचं पक्षामध्ये? कोणीच नाही. अडवाणीजींचं कोणी आहे? मुरली मनोहर जोशींचं कोणी आहे? नाही. नरेंद्र मोदीजी आहेत, त्यांचा कोणी मुलगा पुढे आलाय का आता राजकारणामध्ये आलाय कोणी? ऐकला पण आमदार झाला, खासदार झाला? काहीच नाही. मुलगा नाही, मुलगा नाही, एकटेच आहेत. पण राष्ट्र भावनेने पेटून राष्ट्रासाठी, देशासाठी सर्वस्व अर्पण करणारे कार्यकर्ते हे फक्त भारतीय जनता पक्षामध्ये आहेत. फक्त भाजपमध्ये तुम्हाला बघायला मिळेल, दुसरीकडे नाही मिळणार. दुसरीकडे फक्त मी गेल्यावर माझ्या परिवाराचं काय, आणि मग त्या परिवारामध्ये 2-3 पोरं दोघां तिघांमध्ये मारामाऱ्या, हे धम चाललेले आहेत. युपीत तेच चाललंय, बिहारमध्ये तर तेच चाललंय. छोटा म्हणतो मी, मोठा म्हणतो मी, मधला म्हणतो मी, बाप गेला बाजूला, हेच चाललेलं आहे. आणि म्हणून हा पक्ष आहे, हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, कार्यकर्त्यांच्या बळावर मोठा आहे. कोणाला वाटलं होतं का अटलजी नंतर मोदीजी येतील, पंतप्रधान होतील? एक चहा विकणारा माणूस, रेल्वे स्टेशनवर चहा विकणारा एक मुलगा, तरुण कार्यकर्ता आज देशाचा 3 वेळा पंतप्रधान झाला आहे, 15 वर्ष. हे स्वप्नासारखं आहे, हे सोपं नाही आहे. आणि म्हणून हा पक्ष कार्यकर्त्यांचा आहे. आमच्यासारखे छोटे मोठे कार्यकर्ते, मी एका शाळा शिक्षकाचा मुलगा आहे, काहीच नाही, माझे वडील शाळा शिक्षक. मी ज्या मतदारसंघामध्ये माझे 3000 मतं सुद्धा नाही, 4 लाखामध्ये, ओबीसी आहे, मी गुजर समाजाचा आहे, काहीच नाही. सातव्यांदा आमदार झालो, सातव्यांदा, सगळ्यात सिनियर आहे मी विधानसभेमध्ये. काम करणारा माणूस असला की त्याची किंमत होते. हा पक्ष आहे. नाही तर मग माझे वडील काय होते, माझे आजोबा काय होते, हे इथे नाही आहे. आणि म्हणून मला वाटतं इथे प्रत्येकाला संधी आहे, पण काम करावं लागेल, पक्षामध्ये जीव ओतावा लागेल, प्रामाणिकपणा असला पाहिजे, तेव्हा तुम्ही या ठिकाणी पुढे जाल. आणि म्हणून आज आपण या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. अनेक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. मी सांगेल की संधी सगळ्यांना मिळते, सगळ्यांना मिळेल, पण श्रद्धा आणि सबुरी ठेवली पाहिजे. श्रद्धा सबुरी ठेवा. या पक्षामध्ये अगदी छोट्या छोटे कार्यकर्ते, अगदी छोटे छोटे आज कुठे गेलेत? अख्ख्या महाराष्ट्रामध्ये बघा, देशामध्ये बघा, मंत्रिमंडळात जर आपण बघितलं, देशाच्या काम करणारे कार्यकर्ते आहेत, त्यांना प्रायोरिटी त्या ठिकाणी मिळालेली आहे. आणि म्हणून आपल्यालाही मी विनंती करेल की आपण आता आहे त्या ठिकाणी चिटकून राहा.
निश्चित तुमच्या पदरामध्ये पडेल. तुम्ही चांगलं काम कराल, निश्चित तुम्हाला त्याचा योग्य मापदंड त्या ठिकाणी मिळेल. आमच्यासारखे कार्यकर्ते, मी सांगतो तुम्हाला, इतके काम आम्ही त्या ठिकाणी करतो मतदारसंघामध्ये, आरोग्याचे कामं असतील इतके करतो की मतदारसंघामध्ये तुम्हाला सांगतो की फक्त मी ज्या लोकांना मुंबईला नेऊन 35 वर्ष ऑपरेशन केलेत, 2 लाख, 4 लाख, 10 लाख, 20 लाख रुपये खर्च करून शासकीय योजनेतून त्यांच्या घरच्या लोकांनी मतदान केलं तरी सुद्धा आम्ही निवडून येऊन जातो. दुसरीकडे मत मागायची गरज पडत नाही. पण त्यासाठी काम करावं लागतं, इमानदारीने प्रामाणिकपणे काम करावं लागतं. अशीच अपेक्षा मला आपल्याकडून सुद्धा या ठिकाणी आहे. आपला पक्ष मोठा आहे, मोठा होईल, पुढे भविष्यामध्ये सुद्धा अनेक संधी आपल्याला येतील. देवेंद्रजीसारखं खंबीर नेतृत्व आपल्याकडे आहेत, रवींद्रजी आपले अध्यक्ष या ठिकाणी आहेत, मागच्या काळामध्ये बावनकुळे आपले अध्यक्ष झालेत, रात्रंदिवस फिरलेत, लोकसभेला आपल्याला थोडा मार पडला, ताई आमच्या थोड्या मताने या ठिकाणी गेल्यात, सगळं राज्यभर थोडं नरेटिव्ह पसरवलं गेलं, झालं. काँग्रेसवाले त्याच्यामध्ये यशस्वी झाले, आपले खासदार खूप कमी आलेत, येणाऱ्या जागा चांगल्या ज्या शक्य होत्या वाटत होत्या त्या पडल्यात. पण विधानसभेमध्ये आम्ही पुन्हा तयारीला लागलो, पुन्हा कामाला लागलो आणि मला वाटतं आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी एवढे आमदार निवडून आले असतील भाजपचे, महायुतीचे, तेवढे आमदार आपण या विधानसभेमध्ये निवडून आणले, विरोधकांचा सफाया करून टाकला. आणि म्हणून मला वाटतं पुढे सुद्धा येणाऱ्या निवडणुकांमध्ये नगरपालिका आहेत, नाशिकची महापालिका आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, या ठिकाणी आपल्याला आता असून कामाला लागायचं आहे. आपण सगळ्यांनी दिग्गज नेत्यांनी प्रवेश केलेला आहे. आपण मला सगळ्यांनी, चारोस्कर साहेब, आपण आम्हाला शब्द दिलेला आपल्या सगळ्या सोबत आलेल्या लोकांनी की बघा तुम्ही आम्ही काय करून दाखवतो, तो चमत्कार आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. त्या मतदारसंघामध्ये सगळ्यात त्याचं काय पलट करायचा आहे. तुम्ही या एकदा निवडून आणा सगळी टीम आपली निवडून आणि मग मला सांगा काम कसं होत नाही म्हणून. तुम्ही म्हणाल ती काम करण्याची तयारी आमची आहे. मधला 2.5 वर्षाचा काळ जर आपला वाया गेला नसता, उद्धवजी जर पलटून गेले नसते, फिरून गेले नसते, तर आज ही परिस्थिती बदललेली असती. पण त्यांनाही काय दुर्बुद्धी सुचली, काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसले, पवार साहेबांवर जाऊन बसले. आता सकाळचं लाऊडस्पीकर बंद झालेला आहे, तो भाग वेगळा आहे. नाही, मी असं म्हणणार नाही, त्यांना शुभेच्छा आहेत आमच्या, कायम गेमचं बंद करू नका. आहे, तब्येत असते, सगळ्यांना लागू असतं. पण मला असं वाटतं की त्या ठिकाणी आता या पुढच्या काळामध्ये आपण जोमाने कामाला लागावं. या ठिकाणी पुढच्या सगळ्या निवडणुका एक हाती आपण त्या ठिकाणी ताब्यात घ्यायच्या आहेत, जिंकून आणायच्या आहेत आणि या भागाचा विकास आपल्याला करायचा आहे. उरलेली सगळी कामं आपल्याला या ठिकाणी पूर्ण करायची आहेत. त्यासाठी आपल्या सर्वांना मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आपण जुने आणि नवे सगळे एकत्रित येऊन कुठे वाद न ठेवता आपण पक्ष आहेत, आपण सगळे एक आहोत, या भावनेने आपण सगळेजण काम करूया आणि पक्षाला पुढे भविष्यामध्ये विजय मिळवून देऊया, एवढंच आवाहन मी आपल्या प्रसंगी करतो. पुन्हा आपल्या सर्व आलेल्या सर्व पदाधिकारी आहेत, चारोस्कर साहेब आहेत, तुमच्या टीमचं या ठिकाणी पक्षामध्ये स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.